नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यातील त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे आणि एकूण त्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये आणि किती शेतकरी पात्र आहेत याच्या संदर्भात संपूर्ण जिल्हानिहाय अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटपाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी एकंदरीत 548 कोटी 59 लाख रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप अखेर परभणी जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये तीन वेगवेगळे प्रस्ताव होते, ज्याच्यामध्ये पहिला प्रस्ताव तो होता जवळपास 54 कोटी 62 लाख 98 हजार रुपयाचा. त्यामुळे 54 कोटी 62 लाख 98 हजार रुपयाच्या निधीचं वितरण बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातल्या 37,747 शेतकऱ्यांना 58 कोटी 1 लाख रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातल्या 5153 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3 कोटी 48 लाख रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा परत जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातल्या 5,62,214 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 520 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातल्या सुद्धा 7,83,915 शेतकऱ्यांना 812 कोटी रुपयाच्या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातल्या एकंदरीत 2,82,538 शेतकऱ्यांना 412 कोटी रुपये. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या 2,96,779 शेतकऱ्यांना 419 कोटी रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि या जिल्ह्यातील जवळपास 1,80,786 शेतकऱ्यांना 221 कोटी रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे संभाजीनगर आणि संभाजीनगर जिल्ह्यातील 2,57,747 शेतकऱ्यांना 234 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 5,749 शेतकऱ्यांना 24 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे सध्या सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, हे सगळे जे काही होते मराठवाड्यातले काही जिल्हे आणि इतर काही दुसरे इतर काही जिल्हे होते या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि हा GR होता जवळपास 10 डिसेंबर 2024चा आणि या GR नुसार जे काही शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर पुढचे काही जिल्हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्याच्यामध्ये जवळपास बीड जिल्ह्यातल्या 79,492 शेतकऱ्यांना जे काही 4 ऑक्टोबर रोजी GR काढला होता त्या GR नुसार जेवढा काही निधी मंजूर झालेला होता त्या निधीचं वितरण त्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचे काही जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातल्या 765 शेतकऱ्यांना 51 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातल्या 10,506 शेतकऱ्यांना 12 कोटी 90 लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातल्या 5,348 शेतकऱ्यांना 5 कोटी 47 लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातल्या 10,337 शेतकऱ्यांना 13 कोटी 58 लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातल्या 641 शेतकऱ्यांना 72 लाख रुपये. एकंदरीत गडचिरोली असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, ह्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण हे सध्या सुरू झालेलं आहे. परंतु या सर्व जिल्ह्यापैकी जवळपास 3 सरकारच्या माध्यमातून वेगवेगळे GR काढले होते, ज्याच्यामध्ये 23 सप्टेंबर 2024चा GR ज्याच्यामध्ये 12 जिल्हे समाविष्ट होते. याचबरोबर 4 ऑक्टोबर 2024चा GR त्याच्यामध्ये 7 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 997 कोटी रुपये होते. त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या 10 डिसेंबर 2024च्या GR नुसार जवळपास 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 2920 कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि या तिन्ही GR नुसार एकूण राज्यातल्या 34 जिल्ह्यातल्या जवळपास 46 ते 47 लाख शेतकऱ्यांना 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली होती. आणि त्याच्यापैकी ज्या शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या आलेल्या होत्या आणि KYCच्या यादी येऊन VK number घेऊन ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC ही CSC केंद्राच्या मार्फत पूर्ण केलेली आहे, KYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता हेक्टरी रक्कम किती वाटप होणार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली होती. जुनी मदत 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत होती, परंतु ती मर्यादा वाढून राज्य सरकारने 3 हेक्टरपर्यंत मर्यादा केली. आणि याचबरोबर जिरायतीसाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयेपर्यंत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आणि हे शेतकऱ्यांच्या DBT खाते हे आणि हे राज्य सरकारच्या माध्यमातून DBT प्रणालीद्वारे म्हणजे थेट हस्तांतरण लाभ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली आहे, KYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या यायच्या राहिल्या आहेत ते त्या शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या तहसील प्रशासनाच्या माध्यमातून किंवा तलाठ्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची यादी आलेली आहे परंतु KYC झाली नाही त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर KYC करण्याचं आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.